नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Reptiles World या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच दिवसांनी आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत आणि एक नवीन विषय घेऊन आपण आता भेटतोय. Vipers फॅमिली इन महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्रामधले vipers किती आहेत याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्याकडे बऱ्याचशा वायपर्सचे फोटोज असणार आहेत, कारण vipers हा साप असा आहे की जो तुम्हाला हातात मी घेऊन दाखवू शकत नाही, कारण highly venomous आहे. आणि मग त्याला सिमिलर येणारे जे बिनविषारी साप आहेत ते कसे मारले जातात, त्यांची साधारणतः त्याच्या सिमिलर ते कसे दिसतात, त्यांचं राहणं खाणं कसं आहे, ह्याच्याबद्दल पण आपण जाणून घेणार आहोत. सो बघूया नवीन काय काय आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने आढळणारे सहा vipers आहेत, ज्याचा पहिला आहे तो Russell viper म्हणजे घोणस किंवा ज्याला परड म्हणतात कोकणामध्ये किंवा कामळ्या. दुसरा आहे तो सॉस्केल्ड viper म्हणजे मराठीमध्ये रक्ती फुरसं किंवा फुरसं या नावाने ओळखला जातो. तिसरा आहे तो बॅम्बू पिट वायपर म्हणजे ज्याला चापडा या नावाने ओळखलं जातं. त्याच्यानंतर आहे तो लार्ज स्केल पिट वायपर, ही पण चापड्याचीच एक जात आहे, फक्त आकाराने मोठी असते. चौथा आहे तो, पाचवा आहे तो सॉरी हम्पनोज पिट वायपर म्हणजे नाकाड्या चापडा ज्याला म्हणतात तो. आणि शेवटचा आहे तो malabar pit viper. हे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळतात. आता Russell viper, sawscaled viper, bamboo pit आणि लार्ज स्केल हे जे वायपर्सचे साप आहेत, वायपर्स प्रजातीतले, हे प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकल एरियामध्ये मिळू शकतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आम्ही राहतो माथेरानमध्ये, तर Russell viper, sawscaled viper, bamboo pit viper हे माथेरानच्या आसपास मिळणारे साप आहेत. लार्ज स्केल जास्तीत जास्त सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये मिळू शकतो, पण हम्पनोज आणि मलाबार पीट हे पहिले फक्त केरळ किंवा साऊथ साईडला मिळत होते. आता आंबोली घाट किंवा को-, कोल्हापूरचा तिलारी जिल्हा या आसपास मिळतात. आता हे कुठे कुठे राहतात, कसे कसे राहतात ते तुम्हाला सांगितलं, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रदेशामध्ये आढळतात. बर्फाळ प्रदेश सोडून बाकी सगळीकडे vipers मिळतात पूर्ण देशामध्ये, म्हणजे पूर्ण जगात म्हटलं तरी चालेल. आता त्यांची काय काय वैशिष्ट्ये आहेत पण जाणून घेऊ. महाराष्ट्रात प्रमुख जे चार vipers मिळतात त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊ. पहिला आहे तो Russell viper, ज्याला मराठीमध्ये कामळ्या, परड किंवा घोणस म्हणतात. सरासरी लांबी पाच फूट चौदा इंच. प्रजनन काळ त्यांचा मे टू जू जुलैपर्यंत असतो पहिला, आणि दुसरा सप्टेंबर टू फेब्रुवारी, असे दोन वितीचे हंगाम आहेत त्यांचे. आणि या हंगामामध्ये ते खूप ॲग्रेसिव्ह असतात, ही गोष्ट नोंद करून घेण्यासारखी आहे प्रत्येक वेळेस. दुसरी गोष्ट, कुठलीही वायपर्सची प्रजाती अंडी घालत नाही, सरळ पिल्लांना जन्म देते. Russell vipers हा साप म्हणजे घोणस हा साप सरळ पिल्लांना जन्म देतो. पंचवीस साधारणतः पस्तीस ते चाळीस पिल्लांना जन्म देणारी सापाची जात आहे आणि जन्मतःच सगळी पिल्लं विषारी असतात. म्हणजे तुम्ही म्हणाल की फक्त मोठे झाल्यावरच ते विषारी असतात, तर असं नाही. विषारी सापाचे कुठलाही साप असू दे, विषारी साप, त्याची पिल्लं ही जन्मतःच विषारी असतात आणि खूप अत्यंत विषारी असतात जहाल. दुसरा साप आहे सॉस्केल्ड वायपर, म्हणजे फुरसं, ज्याला महाराष्ट्रामध्ये रक्ती फुरसं, फुरसं या दोन्ही नावाने ओळखलं जातं. सरासरी लांबी कमीत कमी बारा इंच आणि मॅक्सिमम लांबी घ्यायला गेलात तर पस्तीस इंचापर्यंत असते, ह्याच्या पुढे वाढत नाही. आणि दोन्ही वायपर्सचं जे विष आहे याचंही तुम्हाला आता वर्णन सांगतो. साधारणतः पस्तीस इंच किंवा बारा इंचाची साईज जास्तीत जास्त एवढी असू शकते त्याची. लाल कलरमध्ये दिसतो, खवले बाहेरच्या साईडला फाकलेले असतात, जे खवले तो एकमेकांवर घासतो आणि त्यामुळे करवतीसारखा आवाज येतो, म्हणून त्याला सॉ स्केल्ड वायपर असं म्हणतात. ओळखायची खूण काय, तर डोक्यावरती त्रिशूळासारखा एक बाण असतो आणि दोन्ही डोळे कॅटाय स्पेसिससारखे उभ्या बाहुलीचे असतात. आणि हे दोन्ही vipers तुम्ही आता बघताय, दोन्ही वायपर्सचं विष हे हिमोटॉक्सिक प्रकारात येतं. फक्त त्याचा सिम्पटम्स हे वेगवेगळे असतात, ते आपण नंतर जाणून घेऊच परत एकदा. आता महाराष्ट्रामध्ये इतर उरलेले राहतात कुठले, तर bamboo pit viper, large scale pit viper, Malabar pit viper आणि हम्पनोज पिट वायपर. आता पिट वायपर म्हणजे काय हे पहिले जाणून घेऊ. पिट वायपर म्हणजे त्या वायपर्सच्या नाकपुडीला म्हणजे सापाच्या नाकपुडीजवळ उष्माग्राहक संवेदना म्हणजेच हीट सेन्सर्स असतात, जेणेकरून त्यांना तापमानातली तसेच शिकारीची हीट सेन्सिंग होते. यांना म्हणतात पिट vipers. असे भरपूर आहेत भारतामध्ये टोटल, पण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने चार आढळतात. त्यातला पहिला येतो बॅम्बू पिट वायपर, म्हणजे त्यालाच ग्रीन पिट वायपर असंही म्हणतात. माथेरान किंवा महाबळेश्वर किंवा आंबोली घाट, सह्याद्री अशा बऱ्याचशा ठिकाणी हा मिळतो. साईज साधारणतः याची पण पस्तीस इंच ला मॅक्सिमम मिळते. हाही डायरेक्ट पिल्लांनाच जन्म येतो. आणि याचं आश्चर्य असं आहे की याचं जे विष आहे मित्रांनो, हे हिमोटॉक्सिक आणि न्यूरोटॉक्सिक असे दोन्हीही प्रकारचं आहे. म्हणजे त्याचं जे त्याच्यानंतर जे होणारे जे सिम्पटम्स आहेत ते दोन्ही खूप तुम्हाला गोंधळून टाकू शकतात. सो हा झाला बॅम्बू पिट वायपर. ह्याच्यामध्येच लार्ज स्केल पिट वायपर असा एक साप मिळतो, जो सह्याद्री किंवा आंबोलीमध्ये तुम्हाला बऱ्याचशा प्रमाणात मिळेल. त्याला येल्लो मॉर्फ पिट वायपर किंवा रेड मॉर्फ पिट वायपर पण म्हणतात. ते का म्हणतात, तर आपल्याकडे नॉर्मली माथेरान किंवा महाराष्ट्रामध्ये जो बॅम्बू पिट वायपर मिळतो किंवा ग्रीन पिट वायपर मिळतो तो फक्त हिरव्या कलरमध्ये, ज्याला हरा नाग म्हणूनही ओळखलं जातं. पण लार्ज स्केल पिट वायपर हा मोठा तर असतोच आकाराने, प्लस त्याच्या पोटाकडची जी बॉर्डर आहे ती एक तर येल्लो कलरची शेड असते किंवा रेड कलरची शेड असते. या गोष्टीसाठी त्याला ओळखलं जातं. बाकी सिम्पटम्स, व्हेनम हे सगळं सिमिलर बॅम्बू पिट वायपरला आहे.
आता बघू पुढचे दोन एक्स्ट्रा ऑर्डिनरी साप असे की जे महाराष्ट्रात कधी दिसत नव्हते आधी, ते आता दिसायला लागले, जे ईशान्य भारत किंवा अजून लांबच्या प्रदेशात किंवा साऊथ साईड किंवा केरळ, कर्नाटक या साईडला जास्त मिळायचे आणि आता ते महाराष्ट्रामध्ये आंबोली घाट, कोल्हापूर या प्रदेशात आढळायला लागलेत. त्याबद्दल जाणून घेऊ. त्यातला पहिला येतो हम्प नोज पिट वायपर, म्हणजे नाकाड्या चापडा. साधारणतः जिथे पालापाचोळा जास्त आहे किंवा सुकलेला पालापाचोळा जास्त आहे अशा भागात राहणारा साप आहे. ह्याच्या विषयाबद्दल सध्या तुर्तास आपल्याला माहिती नाही, पण आपण लवकरच तीही देऊ. बाकी vipers फॅमिलीसारखंच सरळ पिल्लांना जन्म देतात, प्रजनन काळ पण सिमिलर असतो, हे सगळं झालंच. आता त्याच्यानंतर येतो malabar pit viper. Malabar pit viper हा आंबोली घाट, सह्याद्री दोन्हीकडे मिळतो आणि आंबोली घाटात शक्यतो जे धबधब्याचे इलाके आहेत, म्हणजे जिथे निसर्गामध्ये तुम्ही जे एन्जॉय करायला जाता की आम्ही धबधब्यावरती जातो फिरायला, तर अशा ठिकाणी हा साप द दबा धरून बसलेला असतो किंवा दबा धरून राहतो आणि तिथंच शिकार करतो. साधारणतः ग्रीन आणि ब्लॅकिश मिक्स असतो तो आणि त्यामुळे तो दगडावर किंवा झाडांच्या आसपास असल्यानंतर ओळखू येत नाही. बाकी सगळं वायपर फॅमिलीसारखंच त्याचं सिमिलर आहे. आता हे झाले vipers आपले. आता वायपर्सला सिमिलर कुठले कुठले साप येतात आणि ते का मारले जातात ह्याचंही कारण आपण जाणून घेऊ. सो हे आत्ता आपण सगळे vipers जाणून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला बघायचे आहेत यांना सिमिलर येणारे साप कुठले कुठले आहेत. बिनविषारी, माइल्ड वेनमस बरेच आहेत आणि ते मारले जातात आणि ते का मारू नयेत हे पण सांगूया आता. सो पहिला येतो Russell viper घोणस. याला सिमिलर साप येतो सर्वात पहिले, ज्याला लोक फसतात, तो म्हणजे अजगर, इंडियन रॉक पायथन, ज्याची सरासरी लांबी बारा फूट कमीत कमी, मॅक्सिमम सतरा फुटापर्यंतची आहे. आणि ते कसा सिमिलर समजतात तर ते तुम्हाला दाखवतो. रसेल वायपरला तुम्ही बघू शकता, डोकं साधारणतः चपटं आणि त्रिकोणी, सेम डोकं अजगराचंही दिसतं, पण अजगराचे जे जॉचे हाडं आहेत ती थोडीशी रुंदावलेली असतात. इतकं बारकाईने तुम्ही बघणार नाही हे मलाही माहिती आहे, पण साधारणतः अंगावरची डिझाईन पण तुम्ही बघू शकता. रसेल वायपरला हेडच्या स्टार्टिंगपासून शेपटीच्या एंडपर्यंत शंकरपाळ्याच्या आकारामध्ये गोल गोल नक्षी आहे आणि रॉक पायथनला सगळीकडे डाग असतात दगडासारखेच. तसंच रसेल वायपरची जाडी साधारणतः एवढी असू शकते आणि अजगराची जाडी कमीत कमी एवढी असू शकते. लेंथमध्ये पण फरक आहे, तिकडे पाच फूट चौदा इंच आहे, इथे बारा फूट ते सतरा फुटापर्यंत जाऊ शकतो. आणि अजगर हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. फक्त अजगराला अजगराच्या समोर काळजी काय घ्यायची तर अजगराच्या तोंडामध्ये दोनशे दात आहेत. वरचे जे दात आहेत ते हुक प्रमाणे आहेत, खालचे जे दात आहेत ते तुम्हाला आतमध्ये ढकलण्यासाठी आहेत शिकार.
हा एवढाच फरक आहे फक्त, आणि तरी लोक फसतात. आणि अजगर हा संथ चालतो आणि Russell viper हा फक्त संथ चालतोय असा दिसतो, मात्र तसं अजिबात नाहीये. Russell viper सेकंदाच्या अर्ध्या भागामध्ये आठ फूट उडी घेऊन चावू शकतो. अजगर इतक्या पटकन बाईट करत नाही. हा झाला फरक. तो का मारायचा नाही, त्यांना ओळखायचं कसं हे तुम्हाला सांगितलं. इंडियन रॉक पायथनला का मारू नये, तर इंडियन रॉक पायथन हा ग्रेड वन मध्ये येतो, म्हणजे रेअर केसमध्ये येतो. जर तुम्ही त्याला मारलं तर नवीन कायद्याप्रमाणे तीनशे दोनचा गुन्हा तुमच्यावर दाखल होऊ शकतो, म्हणजे मर्डरचा. आता दुसरा साप घेऊ, सॉस्केल्ड वायपर. सॉस्केल्ड वायपरला महाराष्ट्रात रक्ती फुरसं किंवा फुरसं म्हणून ओळखतात. आता रक्ती फुरसं म्हणून एक बिनविषारी साप पण आपल्याकडे महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात मारला जातो, तो म्हणजे कॉमन सँड बोआ. आणि ह्याचं कारण असं आहे, साधारणतः सॉस्केल्ड वायपरचा कलर आणि कॉमन सँड बोआचा कलर हा सिमिलर आहे, ब्राउनिश आणि क्रीम मिक्स मिक्स आणि त्याचेही खवले खरखरीत आहेत खूप. म्हणजे सँड बोआची जर तुम्ही शेपटी बघितली असेल आधीच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघू शकता की सॉस सँड बोआ हा सुद्धा खरखरीतच दिसतो सॉस्केल्ड वायपर सारखा. त्यामुळे तो रक्ती फोडसा समजून त्याला भरपूर प्रमाणात मारला जातं, जो की बिनविषारी साप आहे. आणि अजून दोन एक्स्ट्रा साप असे आहेत की जे माइल्ड वेनमस आहेत. माइल्ड वेनमस याचा अर्थ काय की त्यांच्या विषामुळे फक्त त्यांची शिकार मरू शकते, माणूस मरण्याची शक्यता अजिबात नसते. ॲलर्जी होऊ शकेल तुम्हाला त्याच्यापासून, पण मरणार नाही. तर ते साप कुठले, तर एक पहिला येतो कॉमन कॅट स्नेक आणि दुसरा येतो बेडोम कॅट स्नेक. या सापांची जर तुम्ही शरीर रचना फोटोमध्ये बघितली तर तुम्हाला समजेल साधारणतः कलर सिमिलरिटी, त्याच्यानंतर त्यांची जी डोळ्याची सिमिलरिटी आहे ती तुम्ही बघू शकता की उभी बाहुली असते, आणि अटॅक करण्याची सिमिलरिटी सॉस्केल्ड सारखीच आहे. ह्या कारणांमुळे साप मारले जातात फुरसं समजून. असे आपल्याकडे सापांची म्हणजे शिकार होते किंवा थोडक्यात बऱ्याच प्रमाणात ते मारले जातात आणि काही कारण नसताना मारले जातात की बिनविषारी साप असूनही त्यांना विषारी समजून मारले जातात. तीन नंबर येतो बॅम्बू पिट वायपर, म्हणजे green pit viper, ज्याला चापडा या नावाने ओळखतात. आता याला सिमिलर साप कुठले आहेत? याला सिमिलर दोन साप आहेत, त्याच्यातही एक माइल्ड वेनमस आहे, एक नॉन वेनमस आहे. नॉन वेनमस कुठला येतो तर ग्रीन कीलबॅक, ज्याला गवत्या या नावाने ओळखतात महाराष्ट्रात, जो लहान असताना जाड असतो. जर तुम्ही त्याला डिवचलं तर तो नागाचा फणा काढ काढल्यासारखी ॲक्शन करायचा पण प्रयत्न करतो, परंतु ते करता येत नाही त्याला.
पण त्याला विषारी समजून मारलं जातं, कारण फक्त एवढंच की त्याचा कलर ग्रीन असतो पूर्ण. आणि दुसरा साप कुठला तर तो माइल्ड व्हेनमस आहे, त्याला म्हणतात wine snake, green wine snake हरणटो, ज्याला तुम्ही म्हणता ना की जो टाळू फोडतो आणि तो तसा अजिबात करू शकत नाही, तो green wine snake mild venomous, ज्याचं विष हे फक्त त्याची शिकार मारण्यापुरतं आहे. आणि तो मारला गेला याचं कारणही तुम्हाला सांगतो का ते, बॅम्बू पिट वायपर आणि वाईन स्नेक हे दोन्ही झाडावर राहणारे साप आहेत. जेव्हा एखादा माणूस त्या झाडाखालनं जात असतो तेव्हा त्यांचा अटॅकिंगचा जो एरिया आहे सस्पेक्टेड, तो त्याचं त्या माणसाचं डोकं, खांदा किंवा मान हे असतो, त्यामुळे ते वरून चावणार असतात, ते तिथंच पहिले हल्ला करतात. आणि ह्या दोन कारणांमुळे वाईन स्नेक बऱ्यापैकी मारला गेला. वाईन स्नेकची एक महाराष्ट्रातली प्रजाती जवळजवळ नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, ज्याला ग्रे वाईन स्नेक किंवा ब्राऊन वाईन स्नेक अशा नावाने ओळखतात, तपकिरी वाईन स्नेक. हे यांना सगळे सिमिलर असणारे साप आहेत आणि यांची शिकार बऱ्यापैकी म्हणजे यांना बऱ्यापैकी मारलं गेलं महाराष्ट्रात. आणि आमचा एम एवढाच आहे की प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत ही माहिती पोचवावी. या माहितीच्या आधारे किमान त्या माणसाने ते साप ओळखले जावेत आणि ते वाचवावेत. तुमच्या जवळ असलेल्या सर्पमित्राला तुम्ही बोलवावं, ते साप वाचवावेत, ही एकच आमची कळकळीची विनंती आहे. सो आज आपण काय बघितलं मित्रांनो, Russell's viper, saw scaled viper, bamboo pit viper, large scale pit viper, humpnose pit viper आणि malabar pit viper हे महाराष्ट्रातले प्रमुख आढळणारे जे vipers आहेत ह्याच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेतलेली आहे. आपण भारतामध्ये जेवढे vipers मिळतात त्याच्याबद्दलही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण भारतात टोटल जर तुम्ही काउंट करायला गेलात तर तीनशे सत्तर vipers मिळतात अलग अलग प्रदेशामध्ये आणि आपण त्याच्याबद्दल लवकरच जाणून घेणार आहोत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आम्हाला. धन्यवाद.